नमस्कार मंडळी, सध्या मराठी मनोरंजन विश्वात लगीनघाई पाहायला मिळते. 29 नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. तर काल अभिनेत्री पूजा बिरारी आणि सोहम बांदेकर यांचा लग्न सोहळाही थाटामाटात पार पडला. यासोबतच स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने सुद्धा बिझनेसमॅन शंभूराज खुटवड याच्याशी साता जन्माची गाठ बांधली. प्राजक्ताचं लग्न ठरल्यापासून तिच्या आणि शंभूराजच्या लगीनघाईची सर्वत्र चर्चा रंगली होती आणि त्यांचा शाही लग्न सोहळाही डोळे दिपवणारा होता. सध्या प्राजक्ताच्या शाही लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. अशातच आता दोघांच्या रिसेप्शनची चर्चा देखील सर्वत्र होत आहे. प्राजक्ताच्या रिसेप्शनच्या लुकपेक्षाही तिची एंट्री चर्चेत आली आहे. पुण्यात पार पडलेल्या पारंपरिक शाही विवाह सोहळ्यात प्राजक्ता आणि शंभूराजने दणक्यात एंट्री घेतली. एका भव्य दिव्य अशा नंदीवर बसून प्राजक्ता गायकवाड दणक्यात एंट्री घेत होती. मराठमोळ्या परंपरेचा हा शाही थाट लक्षवेधी ठरला. प्राजक्ता शंभूराजची नंदीवरून एंट्री होत असताना फटाक्याची आतिषबाजी झाली, पण सर्व अगदी थाटामाटात धूमधडाक्यात सुरू असताना उपस्थितांना जे खटकलं नाही ते नेटकऱ्यांनी हेरलं आणि प्राजक्ता गायकवाडला फैलावर धरलं. प्राजक्ता आणि शंभूराज नंदीवर बसून एंट्री घेतली, पण ज्या नंदीवर प्राजक्ता आणि शंभूराज बसलेले त्या भव्य नंदीच्या पुढे भगवान शंकर चालत होते. हे पाहून काही चाहत्यांनी मात्र नाराजी दर्शवली. एका नेटकऱ्याने लिहिले, हे फार चुकीचं आहे, आपल्याच देवांची मस्करी आहे ही आणि असं स्वतःला श्रेष्ठ ठरवलंय, काय बोलायचं. आणखी एक लिहितोय, काय प्रकार हा. तर एका युजरने लिहिले, हल्ली प्रत्येक गोष्टीचा शो ऑफ करायला लागलेत, लग्न हे स्वतःसाठी करतात की समाजासाठी. तर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी या दोघांच्या रिसेप्शनचं कौतुकच केलं आहे. तर प्राजक्ता आणि शंभूराजच्या शाही लग्न सोहळ्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.